नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
48 पैकी 14 लोकसभा मतदारसंघात जिहादी पद्धतीने मतदान झाले, काही लोकांचा आत्मविश्वास वाढला, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. मराठा कुणबीचे 54 लाख पुरावे समोर, शिंदे समितीचा तिसरा अहवाल सरकारने स्वीकारला. लक्ष्मण हाके मराठा आंदोलक पुण्यातील रस्त्यावर भिडले, हाकेंनी दारू प्यायल्याचा आंदोलकांचा दावा, मेडिकल टेस्ट करण्याची मागणी. विठ्ठल मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांचे 7वे वेतन आयोगानुसार वेतन मिळणार, शासनाची मंजुरी. ज्येष्ठ अभिनेत्री रजनीकांत यांची प्रकृती अस्वस्थमुळे रात्री उशिरा चेन्नईच्या रुग्णालयात दाखल, सध्या प्रकृती स्थिर. कामगार पेटीच्या वाटपात कार्यक्रमात लाडक्या बहिणीवर पोलिसांचा लाठीचार्ज, चेंगराचेंगरीमध्ये 5 ते 6 महिला गंभीर जखमी, भंडारा तालुक्यातील घटना. शरद पवार हे राज्यातील मिनी औरंगजेब, आमदार गोपीचंद पडळकर यांची जहरी टीका. घरातच वादळ घोंघावतंय, भाजपच्या आमदाराविरोधात 5 इच्छुकांचा उमेदवारांचा मेळावा, बीजेपीला यंदा सोलापूर भारी पडणार, विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात छेडले आंदोलन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी राजकीय घडामोड, अख्खं BRS पक्ष शरद पवार गटात होणार विलीन. राज्यातील BRSचे पदाधिकारी येत्या 6 तारखेला पुण्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात प्रवेश करतील, सूत्रांची माहिती. राष्ट्रवादीकडून दीपक चव्हाणांना उमेदवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा दीपक चव्हाण यांची वर्णी.